नाही, खाली कोण नाही तिथं.
हे पहा होमगार्ड, हे होमगार्ड हे ऐका तुम्ही, प्रत्येकाने आपापली जागा वाटून घ्या. एका जागेवर चौघांनी 5 जणांनी उभं राहायचं नाही. चला आपापली जागा वाटून घ्या. चला हा ना, चला खाली तरी जावा नाही तर वर जा.
गाडी क्रमांक 4 निकाला तास क्रमांक 1 वर गाडी कडेपटा अमरावती प्रसन्न अतुल जाधव, आदिनाथ साहेब प्रसन्न पालेश्वर देवराजांचा घरचा साज
तुम्ही माणसात उभं राहू नका, तुम्ही उभं राहू नका, बोलायचं नाही.
सुटला
सावकार आणि पाखऱ्या ही गाडी विजयी झाली. ही गाडी सेमीसाठी पात्र.
सुटला मैदानाचा गट क्रमांक 5 सुटला. एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेले. दोन गाड्यामध्ये लढत चालू, लढत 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 आणि लढत झाली.
चला 6 ते 15चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. 6 ते 15 वाले बाजार दिला जातोय आणि फक्त 5 मिनिटाचा वेळ आपल्याला दिला जातोय 6 ते 15 साठी. 10 गट बरोबर खाली निघालेले आहेत आणि 16 ते 25.
शंभू जाधव ॲम्ब्युलन्स मध्ये ट्रॉफी आहेत ना आपल्या, तेवढ्या वर पाठवायचे आहेत. शंभू जाधव.